नमस्कार मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत आपले मत आणि पसंती कशी व्यक्त करायची हे एका मजेदार पद्धतीने शिकणार आहोत. रशियनमध्ये मला आवडते किंवा मला हे पसंत आहे असे म्हणण्यासाठी я мне हा शब्द वापरतात. मला हे पुस्तक आवडते. रशियनमध्ये я мне эту книгу असे म्हणतात. माझ्या मते किंवा माझ्या विचारात असे सांगण्यासाठी по-моему ही अभिव्यक्ती आहे. माझ्या मते हा चित्रपट उत्कृष्ट आहे. रशियनमध्ये по моему эта фильм बहुत хороший. जेव्हा तुम्हाला दोन गोष्टींपैकी एकाला अधिक पसंती द्यायची असते, तेव्हा मी प्राधान्य देतोसाठी я предпочитаю वापरतात. मी चहाऐवजी कॉफीला प्राधान्य देतो. रशियनमध्ये я предпочитаю кофе а не чай. एखाद्या गोष्टीचे कौतुक करताना किंवा ती खूप चांगली आहे हे सांगताना это отлично म्हटले जाते. हे जेवण उत्तम आहे. रशियनमध्ये это отлично. तर या नवीन रशियन शब्दांचा सराव करा आणि आपल्या बोलण्यात रशियन रंगाची भर घाला.